हॅलो फ्रेंड्स, आज आपण नाचणी सत्व बघणार आहोत. याच नाचणीला रागीसुद्धा म्हणतात आणि नागली देखील म्हणतात आणि ह्याच नागलीपासून आपण पापड देखील बनवतो. चला तर फ्रेंड्स, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी घेतली आहे एक किलो नाचणी. ही एका मोठ्या पातेल्यामध्ये ओतून घ्यायची आहे. आजकाल नाचणी अशी पॅकेटच्या रूपामध्ये येते. ही नाचणी जास्त खराब नसते, यात फार कमी प्रमाणामध्ये काळी कचरा असतो. तरीसुद्धा आपण ही नाचणी तीन ते चार पाण्याने आपण धुणार आहोत. तर मोठ्या पातेल्यात घेण्याचं कारण म्हणजे हेच की त्यातून पटकन काळी कचरा बाहेर निघून जाईल. ह्या नाचणीला खूप सारी माती असल्यामुळे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की पाणी किती मळकट आणि गळकट झालेलं आहे. याला खूपच माती असते. नाचणी धुताना ही अशी चोळून चोळून धुवायची आहे, म्हणजे असलेली घाण सगळी निघून जाते. आता आपण नाचणीचे जे धुतलेलं पाणी आहे ते एका टपात जमा करायचं आहे, म्हणजे हे पाणी आपण झाडांना सुद्धा घालू शकतो. आता आपण दुसऱ्यांदा पुन्हा पाणी घेत आहोत आणि दुसऱ्यांदा सुद्धा आपण नाचणी अशी चोळून चोळून धुवायची आहे. तुम्ही बघू शकता दुसऱ्यांदा सुद्धा आपण पाणी घेतलं आहे, ते सुद्धा खूप घाण झालेलं आहे. त्यामुळेच आपण ही नाचणी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स की हे देखील पाणी खूप खराब निघालेलं आहे. त्यामुळेच आपण पुन्हा एकदा यामध्ये पाणी घालून ही नाचणी स्वच्छ धुवून घेणार आहोत. आपण आता तिसऱ्यांदा पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी तर स्वच्छ निघत आहे, म्हणजे कमी घाण निघत आहे हे पाणी. आता आपण चौथ्या वेळेस पाणी घेतलेलं आहे, ते देखील आपण असं रोळून रोळून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी नाचणी स्वच्छ होत आहे. आता आपण पाचव्यांदा पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की पाचवं जे पाणी आहे ते अतिशय स्वच्छ निघालेलं आहे, म्हणजे अजिबात त्या पाण्यावरती घाण आलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता मी हाताने देखील तुम्हाला दाखवत आहे की पाणी हे स्वच्छ आहे. आता आपण नाचणी भिजत घालणार आहोत. ही नाचणी आपण अख्खा दिवस आणि रात्रभर ही भिजत घालायची आहे. तुम्ही बघू शकता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, ही नाचणी पटकन भिजलेली आहे. गरमीमध्ये नाचणी लवकर भिजते आणि याला असा फेस येतो बघा पाण्यावरती, म्हणजे नाचणी आपली चांगली भिजलेली आहे. आता आपण जे काही वरचं पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे आणि पुन्हा आपण याला एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता हे नाचणीच्या वरचं पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे. नाचणीमध्ये परत स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि तिला चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशी रोळून रोळून धुवायची आहे, म्हणजे खडा जर असेल तर खाली राहून जाईल. तर आता धुण्यासाठी इथं मी टब घेतलेला आहे आणि नाचणी धुण्याचं कारण म्हणजे की ही नाचणी आपण भिजू घातलेली असल्यामुळे तिला थोडासा आमखर वास देखील येण्याची शक्यता असते. तर आंबट वास येऊ नये म्हणूनच आपण याला स्वच्छ पाण्याने एकदा परत धुवून घ्यायची आहे. नाचणी सत्व करण्याची प्रक्रिया ही तीन ते चार दिवसाची असते. पारंपरिक पद्धतीमध्ये नाचणी सत्व हे अशाच प्रकारे केलं जायचं. याच नाचणीच्या सत्वापासून तुम्ही नाश्त्यासाठी रागी डोसा, रागी इडली अथवा रागीचा उपमा देखील बनवू शकतात. नाचणीची भाकरीसुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकतात. पराठ्यासाठीही तुम्ही नाचणीच्या पिठाचा वापर करून घेऊ शकतात. रागीची चकली देखील तुम्ही करू शकतात. फेस मास्कसुद्धा बनवून तुम्ही लावू शकतात. नाचणीचे लाडू, नाचणीची पेज या स्वरूपात देखील तुम्ही गरोदर महिलांना किंवा लहान बाळांना देखील देऊ शकतात. नाचणीलाच आपण फिंगर मिलेट देखील म्हणतो. रागीमध्ये किंवा नाचणीमध्ये खूप प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि आयर्न असते, त्यामुळेच लहान बाळांपासून ते वयोवृद्धांपर्यंत नाचणी हे उपयुक्त असे मिलेट आहे. यामध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडं देखील मजबूत होण्यासाठी खूपच मदत मिळते.
तर नाचणीची पुढची प्रोसिजर म्हणजे आता आपण नाचणी स्वच्छ धुतलेली आहे. एक कोरी टोपली घ्यायची आहे किंवा स्टीलची चाळणी घ्यायची आहे आणि त्यावरती आपण कॉटनचा कपडा अंथरायचा आहे आणि त्यावरती जी नाचणी धुतलेली आहे ती आपण ओतून घ्यायची आहे. तर काही वेळेस नाचणीमध्ये खडे देखील असू शकतात, त्यामुळेच आपण पाणी घालून नाचणी ही रोळून घ्यायची आहे. बघा तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. बघा लास्ट म्हणजे छोटी छोटी आपण ते काही पाणी घातलं आहे ते असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे आणि नाचणी खाली काढून घ्यायची आहे. राहिलेले खडे तुम्हाला बरोबर दिसतील बघा. अगदी एक दोन खडा निघतो कारण की आपण नाचणी स्वच्छच घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आता इथे आपण नाचणी पूर्णपणे कपड्यावरती ओतून घेतलेली आहे आणि कॉटनचा कपडा असल्यामुळे मस्त की पाणी असं निथरून जातं बघा खाली. आता ही नाचणी जी आहे ती आपण दहा ते पंधरा मिनिटं कोऱ्या टोपलीमध्येच पडू द्यायची आहे, म्हणजे राहिलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते ऑटोमॅटिक निघून जातं आणि नाचणी थोडीफार कोरडी होते. आता ही नाचणी मी त्याच कपड्यावरती आणि टोपलीमध्ये थोडीशी दहा ते पंधरा मिनिटं हवेशीर ठेवलेली आहे, म्हणजे राहिलं पाणी सगळं निघून जाईल. आता आपण याला गाठोडी बांधून घेतलेली आहे आणि त्यावर छानपैकी झाकण ठेवलेलं आहे. आता ही नाचणी आपण उबदार जागी ठेवायची आहे. हिवाळ्यात थोडासा वेळ लागतो मोड यायला, परंतु आता उन्हाळा चालू असल्यामुळे याला रात्रभरामध्ये सुद्धा खूप छान मोड येतात. आता ही नाचणी मी वीस ते बावीस तासात तुम्हाला दाखवत आहे. बघा किती छान मोड आलेले आहेत, अगदी कपड्याच्या बाहेर देखील मोड आलेले आहेत. आता आपण नाचणी जी बांधलेले कपडा आहे तो सोडवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की नाचणीला किती छानच मोड आलेले आहे. तुम्हाला हातात देखील मी घेऊन दाखवत आहे. बघा किती छान मोठे मोठे मोड आलेले आहेत. जेवढे जास्त मोड येतील तेवढी नाचणी ही पौष्टिक होत जाते. फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघत आला असाल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुमच्या या सबस्क्राईबमुळे आणि लाईकमुळे मला व्हिडिओ करण्यासाठी खूप सारे प्रोत्साहन मिळते आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. तर फ्रेंड्स, पुढे आपण आता ह्या नाचणीला वाळत घालायची आहे. ही नाचणी वाळत घालण्यासाठी कॉटनचं बेडशीट किंवा कॉटनचा कपडा वापरायचा आहे आणि हिला सावलीतच वाळत घालायची आहे किंवा कवळ्या उन्हामध्ये वाळत घालायची आहे. आता ही नाचणी मी सकाळी सात वाजताच वाळत घातलेली असल्यामुळे आता यावरती कवळं ऊन आलेलं आहे. आता ही नाचणी मी जवळपास दहा ते अकरा वाजेपर्यंत चांगली वाळू दिलेली आहे. आता ही नाचणी आपण चक्कीवरून दळून आणणार आहोत. तुम्ही बघू शकता की ही नाचणी वाळल्यानंतर कशी दिसते. हिची मोड पूर्णपणे वाळून जातात. आता बघा तुम्ही चक्कीवरून ही दळून आणलेली आहे. थोडीशी अशी जाडसर दळून आणायची आहे, अगदी रव्यासारखी हिला दळून आणायची आहे. जर आपण ही नाचणी बारीक दळलीत ना तर नाचणीच्या, नाचणीचे जे साल असतात ना काळपट, ते देखील त्या पिठामध्ये मिक्स होऊन जातात आणि मग आपण जरी पीठ कितीही गाळलं तरी सुद्धा ते पीठ काळपटच तयार होतं. आता आपण इथे एक टब घेतलेला आहे. तुमच्याकडे स्टीलचं पातेलं असेल मोठं ते देखील तुम्ही घेऊ शकतात आणि यावर आपण ओढणीचा कपडा बांधायचा आहे. तुमच्याकडे जर मलमलचा कपडा असेल, अगदी पातळ असा कपडा पाहिजे, त्या कपड्याने आपण हे पीठ गाळून घ्यायचं आहे. गाळताना आपण असं हात फिरवत फिरवत हे पीठ गाळायचं आहे. आता या कपड्याच्या खाली म्हणजेच टपात किंवा स्टीलच्या भांड्यात जे काही पीठ जमा होणार आहे ते म्हणजे आपलं नाचणी सत्व आहे आणि कपड्याच्या वर जे पीठ राहणार आहे ते म्हणजे आपला नाचणीचा कोंडा आहे.
नाचणी सत्वापासून आपण खूप सारे पदार्थ बनवू शकतो, हे मी व्हिडिओमध्ये आधीच सांगितलेलं आहे. परंतु कोंड्याचं काय करायचं? हा कोंडासुद्धा खूप पौष्टिक असतो. तो तुम्ही भाकरीमध्ये किंवा पोळीत देखील वापरू शकतात किंवा जर तुम्ही पराठे बनवत असाल ना, त्या पराठे देखील तुम्ही हे पीठ वापरू शकतात. कारण की नाचणीच्या कोंडा देखील खूप सारं जीवनसत्व असतं, त्यामुळे ते फेकू न देता त्याचा वापर नक्की करावा. बघू शकता की इथे आपल्याला एक किलोचं नाचणी सत्व मिळालेलं आहे. बऱ्यापैकी याची घट होऊन जाते. आता हे नाचणी सत्व आपण बाळासाठी पेजला, लाडूला, सगळ्या पदार्थांना वापरू शकतो. जसं की पापड करायला देखील तुम्ही हे सत्व वापरू शकता. याआधी मी नाचणीच्या वापराचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ते नक्की चेक करा. नाचणीचा कोंडा वाया न जाता आपण याची देखील पापड करू शकतो, ते तुम्ही नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईबसुद्धा करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही मला अभिप्राय द्यायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.